तिसऱ्यांदा पंतप्रधान होताच narendra modi हे इटलीला गेले. पंतप्रधान पदाची सूत्र स्वीकारल्यावरचा त्यांचा हा पहिलाच परदेश दौरा. पंतप्रधान मोदी हे जी सेव्हनच्या वार्षिक शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी गुरुवारी इटलीला गेलेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण नेमकं जी सेव्हन परिषद काय आहे, या परिषदेचा नेमका उद्देश काय आहे ते सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. जी सेव्हन म्हणजे ग्रुप ऑफ सेव्हन, तथाकथित प्रगत आणि विकसित अर्थव्यवस्था असणाऱ्या देशांचा समूह, याला जी सेव्हन म्हटलं जातं. आता यामध्ये Canada, France, Germany, Italy, Japan, Britain आणि अमेरिका या देशांचा समावेश आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये रशियाला देखील यामध्ये स्थान देण्यात आलं होतं. त्यानंतर हा समूह जी एट झाला होता. पण रशियानं दोन हजार चौदाला क्रायमियावर हल्ला केला आणि त्यामुळे रशियाचं सदस्यत्व रद्द करण्यात आलं. एक मोठी अर्थव्यवस्था आणि जगातली दुसऱ्या क्रमांकाची लोकसंख्या असलेला देश असूनही चीन कधीही या गटाचा भाग झाला नाही. या शिखर परिषदेत सहभागी होणारे सात देश जगाच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नाच्या पंचेचाळीस आणि देशातील एकूण लोकसंख्येच्या दहा टक्के प्रतिनिधित्व करतात. या शिखर परिषदेचा उद्देश काय असतो ते समजून घेऊयात. या वर्षी तेरा ते पंधरा जून दरम्यान इटलीत अपुलिया इथे ही शिखर परिषद पार पडली. परस्पर आर्थिक हितसंबंध जपणं, व्यापाराचं आदानप्रदान या उद्देशानं या गटाची स्थापना झाली होती. मात्र कालांतरानं टप्प्याटप्प्यानं यामध्ये शांतता, संरक्षण, दहशतवाद विरोधी कृती, विकास, शिक्षण, पर्यावरण, जलवायू परिवर्तन अशा विविध मुद्द्यांचा समावेश यामध्ये होत गेलाय. वरील सर्व मुद्द्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी हे सर्व देश एकत्र येतात. या सर्व मुद्द्यांवर साधक बाधक चर्चा होते आणि सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न होतो. दोन हजार तीन पासून या गटातर्फे आशिया आणि आफ्रिकेतील अनेक देशांना आमंत्रित केलं जातं. सध्या या परिषदेचं यजमानपद इटलीकडे आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी इटली हा देश सातव्यांदा जी सेव्हन या परिषदेचा अध्यक्ष झालाय. ही पन्नासावी जी सेव्हन परिषद आहे. या परिषदेमध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा होणं अपेक्षित आहे. यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय, हवामान बदल आणि या परिषदेतील मुख्य मुद्दा चर्चेला जाणार आहे तो म्हणजे रशिया युक्रेन युद्ध, तसंच विस्थापितांचा मुद्दाही यावेळी चर्चेत असणार आहे.
भारतानं आजवर दहा शिखर संमेलनात सहभाग घेतलाय. यामध्ये दोन हजार तीन मध्ये फ्रान्समध्ये झालेली शिखर परिषद, दोन हजार पाच मध्ये ब्रिटनमध्ये झालेली शिखर परिषद, दोन हजार सहा मध्ये रशियामध्ये झालेली शिखर परिषद, दोन हजार सात मध्ये जर्मनी, दोन हजार आठ मध्ये जपान, दोन हजार नऊ मध्ये इटली, दोन हजार एकोणीस मध्ये फ्रान्स, दोन हजार एकवीस मध्ये ब्रिटन, दोन हजार बावीस मध्ये जर्मनी, दोन हजार तेवीस मध्ये जपान इथं पार पडलेल्या परिषदांमध्ये भारतानं सहभाग घेतलाय. यंदा या शिखर परिषदेमध्ये सहभागी होण्याची भारताची ही अकरावी वेळ असून modi हे पाचव्यांदा शिखर परिषदेत सहभागी होणार आहेत. आउटरीच सत्रात narendra modi सहभागी होणार असून शिखर परिषदेत modi सात देशांचे दोन पक्षीय बैठका करू शकतात. जी सेवन देश कोणताही कायदा करू शकत नाही, परंतु यापूर्वी या गटाच्या काही निर्णयांचा परिणाम आंतरराष्ट्रीय स्तरावर दिसून आलाय. उदाहरणार्थ जी सेवन देशांनी दोन हजार दोन मध्ये मलेरिया आणि एड्सशी लढण्यासाठी जागतिक निधी उभारण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.